ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, ओवी क्रमांक अकराशे एक्कावन्न पासून. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. तैसे जी होतसे देवा, तया अवधानाची लवलवा, पाहता व्याख्यान चढले थावा चौगुणेवरी. त्याप्रमाणेच महाराज देवालाही होत होते. अर्जुनाच्या अवधानाची नित्य नूतनता पाहून श्रीकृष्णाला व्याख्यान करण्यास चौट चौपटीपेक्षा अधिक बळ चढले. सुवाये मेघू सावरे, जैसा चंद्रे सिंधू भरे, तैसा मातला रसु आदरे श्रोतयाचेनी. ज्याप्रमाणे अनुकूल वाऱ्याने वर्षा होण्यासारखे मेघ सावरले जातात किंवा चंद्राच्या योगाने समुद्राला भरती येते, त्याप्रमाणे श्रोत्यांच्या आदरपूर्वक ऐकण्याने वक्त्याच्या बोलण्यात रसाची पुष्टी झाली. आता आनंदमया गवे, विश्व की जेल देवे, ते राये परिसावे संजयो म्हणे. संजय राजा धृतराष्ट्राला म्हणतो, आता पुढे भगवान श्रीकृष्ण जे आपल्या बोलण्याने सर्व जगत आनंदमय करतील ते बोलणे महाराजांनी ऐकावे. एवं जे महाभारती श्री व्यासेय प्रांतमती भीष्म पर्व संगती म्हणितली कथा. याप्रमाणे अमर्याद अशा बुद्धिमान व्यासमुनींनी भीष्म पर्वाच्या संगतीने महाभारतामध्ये जी कथा सांगितली आहे तो कृष्णार्जुन संवादू नागरी बोली विशदू सांगोनी दाऊ प्रबंधू ओवियेचा. तो श्रीकृष्ण व अर्जुन यांचा संवाद ओवी प्रबंधात ग्रथित करून सुंदर मराठी भाषेतून स्पष्ट करून दाखविणार आहे. नुसदीची शांती कथा आणि जेल किर वाकपता, जय शृंगाराच्या माता पाय ठेवी. ही कथा शांत रसाला धरून असली तरी ती शृंगार रसाच्याही डोक्यावर पाय ठेवील, म्हणजे शृंगार रसापेक्षाही चित्ताकर्षक होईल. अशा रीतीने मी आपल्या मराठी वाणीने ती सांगेन. दाऊ वेल्हाळे देशी नवी, जे साहित्या ते ओजावी, अमृता ते चुकी ठेवी गोडीसेपणे. साहित्याला शोभा आणील व गोडपणाने अमृतालाही नावे ठेवील अशी सुंदर नवी मराठी भाषा निरूपणातून दाखवीन. बोल ओलावते निगुणे, चंद्राशी घे उमाने, रसरंगी बोलवणे नादू लोपी. चित्त प्रसन्न करण्याच्या गुणामुळे माझे शब्द चंद्रप्रकाशाचे माप घेतील, म्हणजे चंद्रप्रकाशही माझ्या शब्दांपेक्षा मर्यादित चित्त प्रसन्न करणारा ठरेल आणि शब्दाने व्यक्त केलेल्या रसात रंगून मोहित झालेल्या मनाला दशनादही ऐकू येणार नाहीत.
खेचराची आही मना, आणीन सात्विकाचा पाना, श्रवणासवे सुमना समाधी जोडे. माझे बोल ऐकल्याबरोबर अत्यंत रजोगुणी, तमोगुणी व आकाशात भटकणाऱ्या अशा पिशाचादी प्राण्यांच्या मनाला देखील सत्वगुणाचा पाझर फुटेल व शुद्ध मनाच्या पुरुषांना समाधी प्राप्त होईल. तैसा वाग्विलास विस्तारू, गीतार्थेशी विश्वभरू, आनंदाचे आवारू मांडू जगा. अशा प्रकारच्या शब्दविलासाचा विस्तार करून संपूर्ण विश्वात भगवद्गीतेचा अर्थ प्रगट करू आणि संपूर्ण जगाभोवती ब्रह्मानंदाचा कोट उभारू. फिटो विवेकाची वाणी, हो काना मनाची जिनी, देखो आवडे तो खाणी ब्रह्मविद्येची. लोकात दिसून येणारी आत्मानात्म विवेकाची उणीव नाहीशी हो, कान व मन असण्याचे सार्थक हो व वाटेल त्याच्या दृष्टीला ब्रह्मज्ञानाची खाणी दिसो. दिसो परतत्व डोळा, पाहू सुखाचा सोहळा, रिगो महाबोध सुकाळा माझी विश्व. सर्वांच्या डोळ्याला एक सर्वत्र परब्रह्मच दिसो, सर्वजण ब्रह्मसुखाचा सोहळाच पाहोत आणि संपूर्ण विश्वाला ब्रह्मबोधाचा सुकाळ हो. हे निपजेला आता आगवे, ऐसे बोली जेल बरवे, जे अधिष्ठिला असे परमदेवे श्री निवृत्ती मी. सर्व देवांचा देव व श्री सद्गुरू निवृत्तीनाथ यांचेच माझ्या चित्तात अधिष्ठान असल्यामुळे इच्छिल्याप्रमाणे सर्व घडून येईल असेच मी आता सुंदर निरूपण करणार आहे. म्हणून अक्षरी सुभेदी, उपमा श्लोक कोंदा कोंदी, झाडा देईन प्रतिपदी ग्रंथार्थाशी. म्हणून ग्रंथाचा अर्थ सांगताना उपमा व श्लोक यांच्या झालेल्या दाटीत शब्द स्पष्ट निराळे करून प्रत्येक शब्दाचा अर्थ व त्यातील भाव सांगेन. हा ठावोवरी माते व्रतया सारस्वते, केले असे श्रीमंते श्री गुरुराये. षडगुणेश्वर्य संपन्न श्रीमंत श्रीगुरु निवृत्तीनाथांनी इतके करता येण्यापुरते मला साहित्य संपन्न केले आहे. तेने जी कृपा सावाये, मी बोले ते तुले सामाये, आणि मी तुमची सभेला आहे गीता म्हणो. महाराज, श्री गुरुकृपेच्या साह्यामुळेच मी बोलतो तितके माझ्या ठिकाणी साठविले आहे आणि तुम्हा श्रोत्यांच्या सभेत गीतार्थ सांगण्यास मी समर्थ झालो आहे. वरी तुम्हा संतांचे पाये, आजी मी लादलो आहे, म्हणून जी नोहे अटकू काही. आणखी शिवाय तुम्हा संतांचे चरण आज मला प्राप्त झाले असल्यामुळे मला काही एक अवघड वाटत नाही. प्रभू काश्मीरी मुके, नुपजे हे काय कौतुके, नाही उनी सामुद्रिके लक्ष्मी येशी. हे प्रभो, सारस सरस्वतीच्या पोटी मुके मूल कौतुक म्हणूनही जन्मू शकत नाही. लक्ष्मीच्या हातावर सामुद्रिक लक्षणे कधी कमी नसतात.
तू तैसी तुम्हा संतांपाशी अज्ञानाची गोटी कायशी, या लागी नवरशी वरुषेन मी. त्याप्रमाणे तुम्हा संतांजवळ अज्ञानाची गोष्ट कोठून राहणार, म्हणून तुमच्या कृपेने मी नवरसाने परिलुप्त असे निरूपण करणार आहे. किंबहुना आता देवा अवसरू मज देयावा, ज्ञानदेव म्हणे बरवा सांगेन ग्रंथू. किंबहुना आता देवा अवसरू मज देयावा, ज्ञानदेव म्हणे बरवा सांगेन ग्रंथू. किंबहुना आता देवा अवसरू मज देयावा, ज्ञानदेव म्हणे बरवा सांगेन ग्रंथू. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे प्रभू, फार काय सांगावे, आता मी सुंदर ग्रंथ सांगणार आहे, मला अवकाश द्या. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां त्रयोदशोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.